महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदे यांनी नागरिकांशी संवाद साधत ज्वलंत विषयावर मनमोकळ्या चर्चा केल्या आहेत.
महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी पालिकेच्या आवारातील उद्यानात फेरफटका मारला. मोकळ्या हवेत मोकळा श्वास घेत नागरिकांशी मनमोकळा संवाद साधला. विविध विषय, जिव्हाळ्याचे प्रश्न, ज्वलंत प्रश्न आदी अनुषंगिक विषयांवर प्रणितीताईंनी दिलखुलास बातचीत केली. हजरजबाबीपणा, समयसूचकता यासह सडेतोड रोखठोक वक्तव्याची प्रचिती त्यांनी आणून दिली.
नेहमी जेव्हा भाजपचे उमेदवार कुठेही असतात, ते नेहमी जो मुद्दा आहे त्या मुद्द्याकडे मुद्दा न घेता वळून डायव्हर्ट करून दुसऱ्या मुद्दे आणून लोकांना प्रवृत्त करण्याचा प्रयत्न करत असतात. आमची सोलापूरची लोकं ही सुज्ञ आहेत, हुशार आहेत. तुम्ही इथे येऊन आमच्यामध्ये डिस्टर्ब करू नका आणि मुद्द्यावर बोला की मागच्या 10 वर्ष तुम्ही काय केलं.
मोठ्या बहिणीचा
100% मी सगळ्यांचीच बहीण आहे.
10 वर्षात काय केलं मोदी सरकारने, ते मुद्द्याचं बोलूयात. याबद्दल नाही,
ते मी त्यांना चॅलेंज दिला, त्यांनी मला नाही दिलाय. मी कॅम्पेन लॉन्च केली की मुद्द्याचं बोला.
ओपन चर्चा करू असं विरोधक म्हणतात आपल्यासोबत.
100% तयार आहे.
कधी देताय तारीख? तुम्ही द्या, तुम्ही द्या वेळ, आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू.
मी इकडचीच आहे, मी इकडचीच आहे, मी अवेलेबल आहे 24/7.
ते चॅलेंज म्हणजे ते चॅलेंज स्वीकार.
सोलापूरची लेक आणि आपल्या सर्वांची ताई या आपुलकीच्या नात्याचं दर्शन उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी घडवलं. यावेळी काँग्रेसचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.